आता बातमी राजकीय वर्तुळातून. ठाकरे गटाची गळती काही थांबत नाहीये, कारण MUMBAI पालिकेच्या तोंडावर ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलंय. ठाकरे गटाचे दोन माजी नगरसेवक भाजपात गेले. MUMBAI भाजप अध्यक्ष आशिष शेलार आणि भाजप गटनेते प्रवीण दरेकरांच्या मुख्यालयात हे उपस्थितीत हे पक्षप्रवेश होणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच ठाकरे गटाची गळती काही थांबता थांबेना चित्र दिसू लागलेलं आहे. ठाकरे गटाचे दोन माजी नगरसेवक हे भाजपामध्ये जाणार आहे. त्यामुळे ऐन महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाला मोठा धक्का बसत असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच जी राजकीय समीकरणं सध्या बदलत असल्याचं दिसून येत आहे.
येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हातून भारतीय जनता पार्टीचा विचार त्या ठिकाणी नीटपणे पुढे जाईल आणि जनतेसाठी, गरिबाच्या कल्याणासाठी जे खऱ्या अर्थानं काम अपेक्षित आहे ते त्यांच्याकडून होईल. विशेषतः माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातून आंबेडकरी विचारांचा त्या ठिकाणी प्रचार प्रसार, बाबासाहेबांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या तीर्थस्थळांचा विकास होतोय, संविधानाचा सन्मान आज त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं होतोय. आणि अशा पार्श्वभूमीवर एक दलित समाजातील एक उदयोन्मुख नेता आमच्यात आल्यानंतर हा विचार पक्षाच्या वतीनं आणखी पुढे नेण्याचं, घट्ट करण्याचं काम ईश्वर तायडे त्यांचे सहकारी करतील अशा प्रकारची मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि माननीय आशिषजी शेलार साहेब यांच्या परवानगीनं सन्माननीय ईश्वर तायडे यांना पक्षाचा गमछा घालून आणि सौ आकांक्षा शेट्टे यांना पक्षाचा गमछा घालून त्यांनी अधिकृतरित्या भारतीय जनता पार्टीत प्रवेश द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
हा, मला सांगताय खाली बसा. या प्रवीणजी, या. या.
यानंतर आशिषजींचं मार्गदर्शन झाल्यानंतर, प्रवेश बाकी सगळ्यांचा घेतल्यानंतर ईश्वर तायडेने आकांक्षा शेट्टे यांना काही विचारायचं असेल, बोलायचं असेल तर आपण नंतर त्या ठिकाणी संवाद साधू शकता. मी माननीय MUMBAI भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे मंत्री, आमचे नेते आदरणीय आशिष शेलार साहेब यांना या प्रवेश सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सगळ्यांचं मनापासून स्वागत.
सुरुवातीलाच आज रविवार सकाळ आहे, गोड बातमी आपल्या सगळ्यांना देण्याचा सोहळा याचा आनंद मला वाटतोय की या ठिकाणी अनुभवी असलेले एक माजी नगरसेवक ईश्वर तायडेजी आणि माजी नगरसेविका सौ आकांक्षा शेट्टीजी या दोघांचंही सन्मानपूर्वक भारतीय जनता पक्षामध्ये मी जाहीररित्या स्वागत करतो आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं सुद्धा पक्षात प्रवेश आणि स्वागताची भूमिका मांडतो. विशेष तर हे आहे की तायडेजी आणि आकांक्षाताई यांनी उबाठा शिवसेनेला त्याग करून, उबाठा शिवसेनेला बाजूला सारून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतला. याचा अर्थ स्पष्ट आहे की MUMBAI च्या विकासाची कास, आस आणि प्रयत्न करणाऱ्या माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाला आणि मुंबईकरांच्या मनामध्ये खोलवर ज्यांचं नेतृत्व शंभर टक्के रुजलेलं आहे त्या पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाला त्या ठिकाणी आपणवलंय आणि उद्धवजींच्या नेतृत्वाला बाजूला सारलंय. आज अजून एक योगायोग नाही पण चांगला क्षण आहे, तो म्हणजे आकड्यांनी सांगायचं झालं तर खरं तर तेही आकडे, आकड्यांचा खेळ हा कधी कधी त्याला स्टॅटिस्टिकल लाय असाही असतो, पण मूर्त स्वरूपात आकड्यांचं सांगायचं झालं तर आज मुंबईकरांच्या आशीर्वादाने भारतीय जनता पक्षाने मूळ शिवसेना उबाठा यांच्या महानगर MUMBAI महानगरपालिकेतील आकड्याला आम्ही पार करून नंबर एकचा पक्ष MUMBAIतला त्या अर्थाने झालोय असा आमचा दावा आहे. याचं कारण मूळ आकडे काय सांगत होते ते नंतर बदलले. आम्ही चौऱ्याऐंशी ते ब्याऐंशी, त्यानंतर दोन सहकाऱ्यांनी आमच्यात पक्षप्रवेश केला.
काँग्रेस सोडून अंधेरीतला अण्णा आणि आणि मलबार हिलमधल्या एका नगरसेवकाने, आमच्या मित्राने आम्ही चौऱ्याऐंशीला झालो आणि आता आकांक्षाताई येऊन आम्ही आता त्यांच्यावर मूळ आकड्याच्या गेलो आणि नंबर एकचा पक्ष मुंबईतला मुंबईकरांच्या आशीर्वादाने आम्ही झालेलो आहोत. खरं तर त्याच्याबरोबर ईश्वरजी, आमच्या घाटकोपरमधल्या ज्या ताई, मतेताई, ही सगळी आमच्याबरोबर जोडली गेली आहेत, पण ती त्या अगोदरच्या काळातले नगरसेवक आहेत. असा आकडा आमचा शंभरपर्यंत त्या ठिकाणी लवकर गेलाच आहे. आणि म्हणून जसं MUMBAI मध्ये हा शब्द परवलीचा आहे, विशेषतः मूळ मुंबईकराला ते माहिती आहे, तो म्हणजे ज्या इमारती दुर्दैवाने इमारतीकारण इमारतीत राहणाऱ्यांसाठी मी राजकीय हेतूने म्हणतोय, त्यात तो राजकीय हेतूने घ्या.